21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील कुरकुटवाडी गावांतर्गत 400 ते 500 लोकसंख्या असलेल्या काळाखडक येथील आदिवासी ठाकर समाजाच्या वस्तीवर जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हर घर जल योजनेचं काम सुरू आहे. गावातील इतर वस्तीवरील पाईपलाईनमध्ये वेगळ्या प्रतीचे पाईप वापरले गेलेत, तर या वस्तीवर येणाऱ्या पाईपलाईनमध्ये निकृष्ट दर्जाचे पाईप वापरून 1.5 ते 2 फुटांवर ते गाडले गेलेत. पाण्याच्या टाकीचं बांधकाम देखील दर्जाहीन झालंय. त्यामुळं आदिवासी समाजावर अन्याय केला जातोय अशी भावना व्यक्त करण्यात आली. हे काम अधिक काळ टिकणारं नसल्यामुळे येथील आदिवासी ठाकर समाजाच्या तरुणांनी हे काम बंद केलं होतं. या दरम्यान शनिवारी 3 ऑगस्टला अकोले तालुक्यातील पठार भागातील दौऱ्यादरम्यान दुपारी 2 वाजता या ठिकाणी आवर्जून थांबून राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आदिवासी बांधवांना भेट दिली. यावेळी आदिवासी समाज बांधवांनी निवेदनातून जलजीवन मिशनच्या चांगल्या प्रतीच्या कामाची आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये जाण्यासाठी पान रस्ता काढून देत रस्त्याची मागणी केली आहे. संबंधित निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करावी असंही यावेळी आदिवासी समाज बांधवांनी निवेदनातून जलजीवन मिशनच्या चांगल्या प्रतीच्या कामाची आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला जाण्यासाठी पान रस्ता काढून देत रस्त्याची मागणी केली आहे. संबंधित निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करावी असंही आदिवासी समाज बांधवांनी म्हटलंय.
वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा संघटक या नात्याने मला या ग्रामस्थांनी काल फोन केला होता. तर इथं जलजीवन योजनेचे जे निकृष्ट दर्जात चालू असलेले काम आणि निकृष्ट दर्जाची वापरण्यात आलेली पाईप, PVC pipe आहेत, हे एकदम हलक्या क्वालिटीचे, म्हणजे जय किसान कंपनीचे पाईप आहेत, एकदम हलक्या क्वालिटीचे आहेत. आणि सर्वसाधारण इथं जर पाहायला गेलं तर कर्णापासून हा उताराचा भाग म्हटला तरी चालेल, हा 1 किलोमीटरभर खाली खोल दरी आणि तेवढ्याच उंचावर 1 किलोमीटर ते 1.5 किलोमीटर खाली परत लावून तिकडल्या बाजूला, म्हणजे जी वस्ती काळा खडक म्हणतो आपण, कुरकुटवाडीमधली जी वस्ती काळा खडक, या ठिकाणी हा जो पाणी पुरवठा केला जाणार आहे. समोर आपण पाहत असाल तर हा पूर्ण उताराचा भाग आहे आणि हा खडकाळाचा भाग असल्या कारणाने इथं अगदी वरच्या वर 1 फूट ते 1.5 फुटाच्या ते 2 फुटापर्यंत, काही ठिकाणी 2 फुटापर्यंत काम गेलेलं आहे. सर्वसाधारण एस्टिमेटप्रमाणे 3.25 फुटाच्या खाली काम पाहिजे होतं, पण इथं हे 2च फूट काम झालेलं आहे. तर सर्व ग्रामस्थांची मागणी आहे इथं का आम्हाला ते जे जलजीवन योजनेचे जे डेंगळे काळे पाईप आहेत ते वापरण्यात यावे आणि या ठिकाणी आम्हाला जलयोजना ही इन्स्टिट्यूटप्रमाणे आणि असलेल्या त्या पाईपाच्या नियमाप्रमाणे ते आम्हाला पाणी पुरवठा करण्यात यावा, एवढी ग्रामस्थांची संपूर्ण मागणी. आणि इथं काल आम्ही ज्या टायमाला आलतो, काल साधारणपैकी आम्ही दुपारी 2-2:30च्या दरम्यान या ठिकाणी आलतो. इथं काम थांबवण्यात आलं. ग्रामस्थ सर्व आलते, त्यांनी मला फोन करून बोलावलं होतं. मी इथं आलो तर इथं काम अतिशय निकृष्ट दर्जाचे आणि एकदम वरच्या वर चाललेलं आहे हे काम. हे जे साधारण 3.5 फुटाच्या खाली काम पाहिजे, तर हे वरच्यावर काम चालू आहे. ग्रामस्थांची ही मागणी आहे का इथं आम्हाला इस्टिमेट तुम्ही दाखवा, म्हटलं तर तिथला जो ठेकेदार आहे त्याला असलेली परवानगी उत्खनन करण्याची किंवा जी त्याची कामाची परवानगी असलेली ते कागद आम्हाला दाखवण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणी होती. पण आतापर्यंत कुठलाही ठेकेदार किंवा गावकीच्या ग्रामपंचायतीचे असतील कोण त्याशी निगडीत असलेली लोक हे कुणीच आतापर्यंत इथे येऊन त्याला प्रश्नांची उत्तरं दिलेली नाहीत. हे काम त्या असंच राहिलेलं आहे.
आमच्या इथं जलजीवनाचे काम चालू आहे, पण ते अतिशय निकृष्ट दर्जाचे काम आहे. त्यांनी पाईपलाईन खांदायचं काम केलं, ते सुद्धा 1.5 ते 2च फूट आहे आणि पाईप किसानचेच वापरले, जय किसान सुद्धा नाही, किसानचेच पाईप आहे. आणि टाकीचं काम चालू आहे, इकडे एक झालेलं आहे पहिलं, ते सगळं बोगस काम आहे. एकही टाकी बैतवार त्यांनी केलेली नाही. आणि आम्हाला तो डँगरा पाईप, म्हणजे आम्ही चौकशी केली, आजूबाजूला सगळ्या गावांची चौकशी केलेली आहे.
भारत सरकारनं 2024 पर्यंत ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला घरोघरी नळ योजनेच्या माध्यमातून पाणी पुरवण्याचं मिशन ठेवलंय आणि याच उद्देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जलजीवन मिशन योजना सुरू केली आहे. या जलजीवन मिशन 2021-22 अंतर्गत कुरकुटवाडी गावाला 1,78,19,510 रुपये किमतीचा निधी मिळालाय, तर संबंधित कामाला सुरुवात देखील झाली आहे. या कामात कोटमारा धरणात विहीर खोदली गेली आहे, मात्र तिलाही पाणी न लागल्यामुळं धरणात आडवे बोर मारले गेले आणि यामुळे या विहिरीत गढूळ पाणी जमा झाल्यानं ते पिण्यायोग्य नाही. तर गावातील विविध वस्त्यांवर वेगळ्या आणि बऱ्या प्रतीचे पाईप टाकले गेलेत, मात्र या आदिवासी वस्तीवरील काम हे निकृष्ट झाल्याचं आदिवासी तरुणांनी मंत्री विखे पाटील यांच्याकडे सांगितलंय. गेली 50 वर्षांपासून बोटा ग्रामपंचायत मार्फत काळा खडक येथील आदिवासी ठाकर समाज वस्तीला पाणी पुरवलं जातंय, मात्र पाणीपट्टी कुरकुटवाडी ग्रामपंचायत वसूल करतीये. दुर्लक्षित आदिवासी वस्ती घरकुल, रस्ता, वीज, पाणी अशा विविध योजनांपासून वंचित आहे. या वस्तीवर आता नव्यानं जलजीवन योजनेचं काम सुरू झालंय. त्यात आदिवासी समाजाच्या अज्ञानपणाचा फायदा घेत पाईपलाईन 1.5 ते 2 फुटांवरच टाकली गेली आहे. त्यात स्वस्त आणि निकृष्ट दर्जाचे पाईप गाडले गेलेत.
या वस्तीवर बांधलेली 35,000 लिटरची पाणी टाकी निकृष्ट दर्जाची मटेरियल वापरून बांधली गेली आहे. संबंधित पाईप आणि बांधलेली पाण्याची टाकी अधिक काळ टिकणारी नाही. प्लॅन इस्टिमेटप्रमाणे काम चालू नसल्यामुळे येथील आदिवासी तरुणांनी हे काम बंद करत संबंधित ठेकेदाराकडे आणि ग्रामपंचायतीकडे चौकशी केली असता संबंधित कामाचा दर्जा खालावलेला असून या कामाशी संबंधित ठेकेदार, अधिकारी यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत, असा आरोप आदिवासी समाज बांधवांनी मंत्री विखे पाटील यांच्यासमोर केलाय. या प्रसंगी समाजसेविका पूजाताई सोनवणे, अमित शेळके, बबन शेळके, शिवाजी तळपे, शिवाजी मेंगाळ, गणेश काळे, भाऊसाहेब दुधवडे, राजेंद्र मधे, ज्ञानेश्वर मधे, अनिल काळे, गोरक्ष मेंगाळ, विश्वास काळे, दत्तात्रय मेंगाळ, राहुल मेंगाळ यांची उपस्थिती होती. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.